उमेद अर्थात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान.
संध्याकाळच्या टायमाला गावाच्या इथे चाललेले असतात. त्यांचे मित्र सांगतात, शहराच्या ठिकाणी चांगली कामं मिळतात रोजंदारीची, आपण तिथे जाऊ, दोन पैसे आपल्या कुटुंबासाठी आपण कमवू शकतो. असं करून मग तिचे मिस्टर घरी येतात आणि ते कमलाला सांगतात की माझ्या मित्रांनी सांगितलेलं आहे की बाजूच्या शहरामध्ये जर थोडं गेलो तर चांगले दोन पैसे कुटुंबासाठी कमवता येतील, आपल्या पोरांचा उदरनिर्वाह होईल, आपला होईल आणि आपली मुलंही शाळेत शिकण्यासाठी जातील. कमलाला ते काय शक्य नव्हतं, कारण साहजिकच आता आपला नवरा कुठे लांब कामाला वगैरे गेला तर आपल्याला ते कसं लगेच आपण स्वीकारू शकत नाही, बरोबर ना? तर त्यासाठी ती विचार करते, पण तिच्याकडेही काही पर्याय नसतो, मार्गच नसतो. का म्हणजे करणार तरी काय? जर नवरा बाहेर जाऊन काम करूच शकला नाही, पैसे देऊच शकला नाही, तर माझा घर परिवार कुटुंब कसा चालेल? हा मोठा प्रश्न तिच्यासमोर येतो. नंतर मग तिने स्वतःच्या मनावर हे ठेवलं, दडपण ठेवलं आणि विचार केला का पाठवूयात मग. असं करून ती तिच्या नवऱ्याबरोबर बोलते आणि त्यांना सांगते का तुम्ही कामासाठी बाहेर जा. आता कामासाठी बाहेर जायचं सांगितलं तर तिच्या नवऱ्याला सगळ्यात मोठा प्रश्न पडला की जर मी कामाला बाहेर जाईल तर हे खातील काय? म्हणून त्यांच्याकडे जे तुटपुंजे पैसे असतात ते त्यांनी वाचून जे आतापर्यंत ठेवलेले असतात ते थोडे पैसे तो तिच्याकडे देतो आणि सांगतो की हे पैसे तू घे, एवढ्या पैशात तुझे थोडे दिवस तरी तू म्हणजे मुलांना जेवण वगैरे बनवून घालू शकते. आणि असं करून तो तिला तिच्या हातात पैसे देऊन तो जातो मग बाहेरच्या गावासाठी. त्याच्यानंतर कमला 7-8 दिवस पुरतील एवढं धान्य वगैरे आणते त्या पैशातून आणि तिचा तेवढा उदरनिर्वाह करते. 8 दिवसानंतर परिस्थिती अशी होते का तिच्या घरात काही शिजवायला नसतं. पुन्हा तिच्या मागे तीच सगळे प्रश्न जे तिला आधी पडलेले असतात, का कसं काय होणार, अजून सुद्धा माझ्या नवऱ्याचा काही फोन आलेला नाही, तिथे काय परिस्थिती आहे ती त्यांनी सांगितलेली नाही किंवा पैसे सुद्धा पाठवलेले नाही, मग आता करायचं काय? असं करून तिला विचार येतो का मी आमच्या गावातल्या सावकाराकडे जाते आणि त्याच्या दुकानातून काही किराण्याचं सामान मिळालं तर घेऊन येते. पण तिला पुन्हा हाही प्रश्न होता, जर सावकाराकडे गेला तर तो आधीचे तिचे काय पैसे असतील ते मागेल. पण तरीसुद्धा आपल्या मुलांसाठी हिंमत करून ती जाते. सावकाराकडे गेल्यानंतर काय जे व्हायचं होतं तेच होतं. सावकार तिला अक्षरशः खूप काही काही शब्दात बोलतो की आधीचे पैसे दे, आधीचे पैसे दिल्याशिवाय मी काय तुला रेशन किंवा किराणा देणार नाही. ती त्याच्या पुढे गयावया करते, त्याच्या पाया पडते आणि त्याला खूप विनवण्या करून सांगते का माझी मुलं भुकेली आहेत, तर तुम्ही मला थोडंफार रेशन द्या, माझा नवरा जेव्हा येईल तेव्हा मी तुमचे सगळे पैसे देईन.
मग त्या किराणावाल्याला याला तिच्यावर दया येते आणि तो त्याला 8 दिवस पुरेल एवढं किराणा देतो. पण तो सोबतच ताकीद पण देतो तिला का हे 8 दिवसांचे तू किराण्याचे पैसे दिले नाही तर मी तुला बरोबर करेल आणि तुझे मागचे पुढचे पैसे सर्व वसूल करून तुझ्याकडून घेईल. ती तेवढा किराणा घेते आणि तेवढा तो किराणा पुन्हा 8 ते 10 दिवस तिच्या मुलांना जेवणापुरता होतो. अशा परिस्थितीत तो किराणा 8 दिवस चालवण्याऐवजी 15 दिवस कसा चालेल हे करण्यासाठी ती काय करते, स्वतः पाणी वगैरे पिऊन दिवस काढते, पण मुलांना खाऊ घालते. असेच 8-10 दिवस जातात. पुन्हा तिच्यासमोर सेम जशी परिस्थिती आधी आलेली तशीच होते. सगळं अन्नधान्य संपलेलं असतं, घरात काहीच नसतं. आता काय करायचं? आता आपल्यापुढे काहीच प्रश्न नाही. सावकाराकडे पण ऑलरेडी आपण जाऊन आलेलो आहे. आता परत सावकाराकडे गेलं तर तो काय आपल्याला किराणा देणार नाही. काय करू हे तिला कळत नव्हतं. आणि शिवाय तिच्या नवऱ्याचाही कोणताही काहीच म्हणजे मेसेज वगैरे काहीच आलेला नसतो किंवा तोही आलेला नसतो. शेवटी ती काय करते, चुलीवर गरम पाणी ठेवते आणि गरम पाणी उकळवत ठेवते. त्याचा उद्देश काय असतो, तिला असं वाटतं माझी मुलं खूप रडत आहेत घरात आणि गरम पाणी ठेवलं, चुलीवर काहीतरी भांडं दिसलं तर मुलांना काय वाटेल का माझी आई काहीतरी शिजवत आहे आमच्यासाठी. असं करून ती बाई चुलीवर भांडं ठेवते, त्याच्यात पाणी घालते. पाणी उकळत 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 राहतं. मुलं तिकडे बिचारी रडत असतात, गयावया करत असतात. शेवटी काय होतं, मुलं सांगतात अजून आई जेवण का नाही झालं, का नाही झालं, ते आणखी रडत. शेवटी आपल्या परिस्थितीपुढे हतबल होऊन ती इतकी रडू लागते का आता काहीच नाही, आता मी काय करू, हा तिला मोठा प्रश्न पडतो. तिचा हा आकांत ऐकून बाजूची महिला धावून येते. ती धावून येते, ती विचारते तिला, कमलाक्का तू इतकी का रडत आहे, नेमकं झालं काय? ती सांगते का माझा नवरा बाहेर गेलेला आहे कमवण्यासाठी, माझ्या घरात काहीच रेशन नाही, मी सावकाराकडे जाऊन आली पण त्याने एकदाच मला रेशन दिला आणि तो काय मला पुन्हा किराणा देणार नाही. म्हणजे भुकेने माझी मुलं अगदी रडकुंडीला आलेली आहे, काय करू मलाही कळत नाही. मग ती महिला तिला विचारते, तू कोणत्या गटात आहेस का? ती सांगते नाही, गट म्हणजे काय असतो मला माहिती नाही. मग ती काय सांगते, हां आज पुरता मी तुला तांदूळ वगैरे देते, तू तुझ्या मुलांना खाऊ घाल आणि उद्या आमच्या गटाची मीटिंग आहे, मी तुला माझ्या गटाच्या मीटिंगमध्ये नेते, तुला गट म्हणजे पण काय समजेल आणि तुला याच्यातून आम्ही काय मदत करता येईल हेही पाहू. असं करून आता कमलाच्या मनात प्रश्न चालू झाले का नेमकं उद्या होणार काय, मी माझ्या मुलांना खाऊ घालू शकते का या प्रकरणानंतर? असं करून ती दुसऱ्या दिवसाची वाट पाहू लागते. रात्रभरात ती मुलांना खाऊ वगैरे घालते, झोपवते. दुसऱ्या दिवशी पहाट होते. ती तशीच ती बाजूच्या बाईला आवाज देते शेजारणीकडे आणि त्या दोघी जणी त्यांच्या गटाच्या मीटिंगला जातात. गटाच्या मीटिंगला गेल्यानंतर सगळ्या महिला तिथे बसलेल्या असतात, त्यांची तिकडे प्रार्थना वगैरे होते. हिला काय नेमका प्रकार चाललेला आहे तो काय कळत. बसल्यानंतर त्यांची प्रार्थना वगैरे झाली, त्यांच्या गटाची मीटिंगच असते. त्याच्यामध्ये त्या ताई ज्या तिच्या शेजारणी असतात तो विषय काढतात का अशी अशी कमलाची परिस्थिती आहे आणि आपल्याला कमलाच्या बाबतीत काय करता येईल का? नंतर मग त्या सगळ्या महिला विचार करतात. त्याच्यातली एक महिला सांगते का तुझ्या याच्या बाबतीत आम्ही विचार करून अशा निर्णयापर्यंत पोहोचलोय की तू जर स्वतः काहीतरी काम केलंस तर तुझ्या कुटुंबाचा तू नक्की उदरनिर्वाह करू शकतो. पण हिला प्रश्न पडतो, नेमकं मी काम करायचं तरी काय? म्हणून ती अध्यक्षताई काय सांगतात, माझ्या नवऱ्याचा इथेच पुढे हे मजूर वगैरे असतात ना, कॉन्ट्रॅक्टर सारखं असतं ना, तसा बिझनेस आहे तिच्या नवऱ्याचा आणि बऱ्याच तिकडे मजूरना तो कामाला लावतो. तर ही काय सांगते का मग मी पण मजूर म्हणून काम करू का? तर ते म्हणतात तुला तसं काय करायची गरज नाही, पण ते जेवढे मजूर काम करतात त्यांना जेवणा खाण्याची त्यांची व्यवस्था नाही आहे, त्यांना जेवणासाठी फार दूर जावं लागतं किंवा त्यांचं घर खूप लांब आहे. तर तू असं कर, त्या सगळ्या मजुरांसाठी जेवणाचा डबा बनव आणि ते जेवणाचे डबे तू तिथपर्यंत पोचव. ही सांगते ठीक आहे चालेल. पण आता त्यांनी पुन्हा एक प्रश्न काढला का हे आपल्या गावापासून खूप लांब आहे, मग तिकडे जायचं तरी नेमकं कसं? तर तुझ्याकडे एक सायकल आहे का? तुला सायकलवर हे सगळे डबे तिथपर्यंत पोचवावे लागतील. हिने तयारी दाखवली. हिला माहिती होतं का तिच्या नवऱ्याची एक सायकल ऑलरेडी घरात आहे आणि त्या महिलांनी सांगितलं का आम्ही तुला सायकल शिकवू, तू सायकल शिकून ते डबे तिथपर्यंत पोहोचू शकते, जेणेकरून तुझ्या परिवाराचा उदरनिर्वाह होईल आणि त्याच्यातून तू स्वतःसाठीही काहीतरी बचत करू शकते. असं करून ती महिला येतात त्या दोघी जणी तिला शिकवायला सायकल. पहिल्या दिवशी ही सायकल चालवायला घेते, हिच्याने काय सायकल चालवायला हिला येत नाही. दुसऱ्या दिवशी येतात त्या महिला, पुन्हा तीच परिस्थिती, हिला काय सायकल अजून शिकलेली नसते. त्या महिलांना वाटतं 7-8 दिवसात शिकेल. असं करता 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 20 दिवस जातात, पण परिस्थिती अशीच असते की कमलाला सायकल चालवता येत नाही. कारण कमला सायकल चालवताना काय करते, कमलाचं लक्ष कधी त्या हँडलकडे.
हे सांगायचं, इथं थांबायचं, आपण ब्रेक घ्यायची आणि महिलांकडनं ते प्रश्न घ्यायचे.
अच्छा, ते सांगायचंच नाही.
नाही, ते नाही सांगायचं. ते व्यवस्थित एकदम छान आहे केलं तुम्ही, अभिनंदन तुमचं. म्हणजे सकाळीच त्या ताईंना मी ते कमलाचं कथनचं वाचन करायला दिलं, माझ्यापेक्षा सुंदर असे कथन केलेलं आहे.
नाही, प्रयत्न केला.
आता यापुढे आपले जे काही ग्रामसंघाचं विजनचा आपण प्रोग्राम ठरवणार आहोत त्याच्यामध्ये खास तुम्ही प्रत्येक ग्रामसंघाची तर तुमची ड्युटी असेल त्या ठिकाणी कमलाचे कथन तुम्ही आणि त्या ताईंनी करायचे. हां, आपण ते शेड्यूल पण करणार आहोत. छान ताईंच्या कमलाचे कथन एकदम सुंदर असं. आणि फक्त ताईंनी काय केलं, एक तुम्ही कथन ज्या वेळेस करता ना एका जागेवर बसायचं नाही, म्हणजे उभं राहायचं नाही.
अच्छा, चालत चालत.
असं थोडं चालत वगैरे महिलांना असं म्हणजे, आणि ते हावभाव तुमचे एकदम योग्य होते. फक्त एका जागेवर बसून तुम्ही कथा सांगत गेले. हा? थोडा नॉर्मल तुम्हाला बदल करायचे आहे तरी एकदम बेस्ट, चांगल्या पद्धतीने कथन केलं. त्या वतीने तुमचं खूप खूप धन्यवाद. स्वागत आहे. Very good. आता
माझं नाव रागिनी राजाराम वळवी. आदर्श प्रभाग संघाचे दूरदृष्टी विजन व्यवसाय विकास आराखडा. मी पाहिलेल्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी ग्रामसंघ काय करू मदत काय करू शकतो?
नाही, ग्रामसंघ काय
मदत केली.
काय मदत केली?
काय मदत केली? काय मदत केली?
सामाजिक कृती समिती मजबूत करणे. ग्रामसंघातील सामाजिक कृती समिती कार्यरत झाली आणि महिलांचे सामाजिक प्रश्न सोडवले. महिलांपर्यंत पोहोचतील तेव्हा ग्रामसंघातील समितीमधील महिलांविषयी विश्वास निर्माण झाला आणि समितीमधील ताई ग्रामपंचायत निवडणुकीला उभी राहिली, सहज निवडून येऊन सरपंच झाली.
झाला. आणि सहज
स्पष्टीकरण द्या बरं आमच्या ताईंना.
हं.
थोडं सांगा कसं काय आहे.
तेच स्पष्टीकरण.
म्हणजे आता समजा आपला ग्रामसंघ आम्ही एकत्र आलो, सर्व सर्व महिलांना आपल्याबद्दल म्हणजे सर्वच तर काही उभे राहू शकत नाही. म्हणजे जी काही एखादी महिला समजा तिने प्रतिनिधित्व केलं आपल्या ग्रामसंघाचं, हा
या एक वेळेस केलं असेल.
हं.
हा, आणि तिने सर्वांना म्हणजे का तिच्याबद्दल विश्वास निर्माण केला का ही आपल्याला खरंच आपल्या ग्रामसंघाचं प्रतिनिधित्व करू शकते आणि सर्व महिलांचे प्रश्न सोडवू शकेल. तिच्याबद्दल विश्वास निर्माण झाला तेव्हाच ती महिला म्हणजे ग्रामपंचायत निवडणुकीला उभी राहिली आणि निवडून आली. सर्वांनी मदत केली आणि म्हणजे तिच्याबद्दल पण विश्वास निर्माण झाला तेव्हाच ती निवडून आली.
मला असं वाटतं त्याच्यामध्ये अजून त्या ताईला ग्रामसंघाने प्रभाग संघासाठी आणि वेगवेगळे ज्या अभियानामार्फत असे असतात त्याच्यामध्ये संधी दिली गेली पाहिजे. संधी देऊन त्या ताईचे जे सुप्त गुण असतात, ते समाजाप्रती काम करण्याची जी आवड आहे त्याच्यासाठी संधी देऊन त्या कामाची जर त्याच्यामध्ये पारंगत असेल तर ऑटोमॅटिक पुढं त्या ताईला संधी मिळते. पुढं.
ग्रामसंघातील उपजीविका समिती समजून केली आणि
मजबूत केली.
मजबूत येते.
हां.
मजबूत केली आणि कार्यान्वयन केली व ग्रामसंघातील प्रत्येक महिलेचा स्वतःचा व्यवसाय निर्माण झाला. त्या व्यवसायासाठी लागणारा निधी ग्रामसंघाने दिला. सोबत व्यवसाय वाढीसाठी मार्गदर्शन व बाजारपेठ ग्रामसंघाने उपलब्ध करून दिली व शाश्वत उपजीविका निर्माण केली झाली. उपजीविका निर्माण झाली व पाहिलेली स्वप्न पूर्ण झाले.
थोडं स्पष्टीकरण द्या बरं, मला थोडं कमी समजलं, या ताईंना समजलं पाहिजे.
म्हणजे कोणतेही आपल्याला
करायचं नाही.
बोला बोला बोला.
कोणताही व्यवसाय करण्यासाठी म्हणजे आपल्याला जो लागणारा काही म्हणजे बाजारपेठ असो किंवा आर्थिक मदत असो की ते ग्रामसंघ आपल्याला उपलब्ध करून देतो.
मला असं वाटतंय त्या ठिकाणी तुमचं स्वतःचा व्यवसाय संदर्भात ग्रामसंघ काय मदत करेल हा विषय येतो. त्या बाबतीत तुम्ही थोडक्यात तो मुद्दा आणि ते त्याच्या बाबतीत ग्रामसंघ काय मदत करेल याच्याविषयी तुम्ही विचार केलेला आहे. एक लक्षात ठेवा, ग्रामसंघ फक्त ग्रामसंघापुरता मर्यादित असतो का? ग्रामसंघ आपल्याला जे कृती संगम असतात, शासनाचे वेगवेगळे लाईन डिपार्टमेंटचे जे योजना असतात त्याची सांगड घालून तुम्हाला त्या योजना मिळवून देण्यासाठी सुद्धा मदत करेल. इथं फक्त आपण ग्रामसंघामार्फत CF घेतला आणि तो व्यवसाय उभा राहिला असं नाही. ग्रामसंघामध्ये आपले वेगवेगळे समिती असतात, बँक जोडणी समिती, MIP समिती आणि गट मूल्यमापन समिती. गट मूल्यमापन समितीने जर प्रत्येक गटाचं किंवा गटाचं मूल्यमापन करून आणि कुठल्या काही कुठला समूह कशा पद्धतीने कार्यरत आहे त्या पद्धतीने हे श्रेणीमध्ये जे असेल त्यांच्यासाठी कृती संगम जे आपले लाईन डिपार्टमेंट असतात त्यांची मदत घेऊन त्या समूहाला, त्या ताईंना वेगवेगळ्या व्यवसायासाठी ग्रामसंघ मदत करेल. पुढं
ग्रामसंघातर्फे आरोग्य शिबिर आयोजित करून आरोग्याची काळजी घेण्यात आली. वेगवेगळे आरोग्य विमे काढले.
याच्या बाबतीत सांगा बरं, कोणी काय सांगू शकतं? आता पहा, अभियाना आपल्या उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामध्ये आपलं एक प्रकारचं केडर असतं CTC. आपल्याकडे आहे का? कम्युनिटी ट्रेनिंग कन्सल्टंट म्हणून असतं आहे ना?
नाही.
आता सध्या
आता नसेल. किंवा आपल्या ग्रामसंघाच्या माध्यमातून गाव पातळीवरती आशाताई असेल, अंगणवाडी सेविका असेल किंवा आपले आरोग्य सेवक असतील त्यांना बोलवून, आपल्याकडे कसं असतं, आपल्या महाराष्ट्रामध्ये एक परिस्थिती आहे, बऱ्याच ताई शरीराने चांगल्या असतात, पण तुम्ही आजारी पडल्या दवाखान्यात गेले तर डॉक्टर काय सांगता, ताई तुमच्या शरीरात रक्ताचं प्रमाण कमी आहे बरं, हिमोग्लोबिन प्रमाण कमी सांगता का नाही? मग त्याच्यासाठी आपल्याला ग्रामसंघामार्फत आरोग्य शिबिर जसं सांगितलं, अंगणवाडी ताई असेल, आरोग्य सेवक असेल यांच्यामार्फत असे वेगवेगळे हिमोग्लोबिन शिबिर, आरोग्य शिबिर वगैरे आयोजित करून आपल्या आरोग्याबाबतीत आपल्या ग्रामसंघ कार्य करू शकतो. पुढं तुम्ही पण बोला ना ताई, तुम्हाला काय वाटतं?
वाचा.
नाही, या ग्रुपवरही बोला, म्हणजे या जे
स्वच्छ राहावा म्हणून ग्रामसंघ ग्रामपंचायतकडे मागणी करून स्वच्छता मोहीम राबवून परिसर स्वच्छ करून घेतला.
परिसर स्वच्छ करून
सांगा बरं काय नेमकं काय म्हणा, काही समजलं नाही
हा मुद्दा म्हणजे तुमच्या ज्या पहिल्या ज्या हे लिहिलेलं ना तुम्ही म्हणजे काय लिहिलेलं, स्वतःच्या बाबतीत कोणतं स्वप्न तुम्ही स्वतःच बघितलेलं आहे ना?
याच्या बाबतीत सांगा. परिसरचं
हा,
हं, हं.
आणि
मग त्याच्यात ग्रामसंघ तुम्हाला कसं मदत करेल, हा स्वप्न कोणता स्वप्न आहे?
गावाचा आहे किंवा कुटुंबाचा येऊ शकतो, परिसर म्हणजे कुटुंब
यांचं स्वतःच होतं ना,
स्वतःच होतं.
स्वतःचा आहे तर तो विषय.
आरोग्याचं स्वप्न त्यांनी ते दिलेलं.
त्यांनी पाहिलेलं, मग ते कसं काय म्हणजे
हां.
मग आता तुम्ही स्वतः निरोगी राहावं यासाठी जसं आपण आता जसं याच्या अगोदरच सांगितलं, ग्रामसंघाच्या माध्यमातून वेगवेगळे आरोग्य शिबिर घेऊन आपल्या ग्रामसंघाच्या कार्यक्षेत्रामध्ये असणाऱ्या आपल्या ज्या काही सर्वताई लोक आहेत त्यांची आरोग्य तपासणी केली. आरोग्य तपासणी केली
किंवा सर तपास, आता ते स्वतःच लिहित आहेत ना, मग ते आरोग्य शिबिर ग्रामसंघाने ठेवलं, त्याच्यात आम्ही भाग घेतला
स्वतःच ना भाग घेतला,
है ना. असं येऊ शकतं ना की मी भाग घेतला म्हणून माझं आरोग्य आता व्यवस्थित आहे.
हं. व्यवस्थित.
व्यवस्थित आहे, ज्या काही त्रुटी आहे त्या कमी आहे करून या पुढचं
ग्रामसंघाच्या सगळ्या समितीने व्यवस्थित काम केल्यामुळे आम्ही आमची सगळी स्वप्न पूर्ण केली.
सगळं.
आम्ही नाही, माझी सर्व स्वप्न.
मी माझी.
आता प्रश्न कुठला आहे तो?
माझा.
माझा स्वतःचा.
मी.
आम्ही म्हणजे वी सर्व, तिथं सर्वांचा विचार करतोय का?
होय सर्व. नाही.
हे तुम्ही 5 वर्षामध्ये स्वतःने पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी ग्रामसंघाने कुठल्या बाबतीत मदत करावी, याच्यामध्ये वाक्यरचना अशी आली पाहिजे. याच्यात 3 प्रकार होणार आहे.
मी पाहिजे मी.
तिघांचे ज्या वेळेस आपण पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याचं एकत्रीकरण करणार आहोत, त्याचा आपण टास्क पण देतोय आणि ते टास्क दिल्यानंतर त्याचं एक त्यानुसार बदलाचे जे म्हणजे विषय असेल त्यानुसार कुठल्या विषयाला प्राधान्य दिलं त्यानुसार आपले स्वप्न, आपला एक विजन, आपला एक कृती कार्यक्रम आपण ठरवणार आहोत. छान आहे केलेलं आहे. या ताईंच्या सादरीकरणाला आपण आपल्या विजन प्रशिक्षणामार्फत राहुल ताईंनी स्वागत करूया. स्वागत.
काय काय वाजवताय?
भूक लागली का?
भूक लागली त्यांना.
छान
स्वप्न पूर्ण करण्यासाठी ग्रामसंघाने कोणती मदत केली?
मदत केली व्हेरी गुड.
हा पॉइंट आहे. आणि त्यातला पहिला आहे, माझे कुटुंब सुखी आणि आनंदी राहण्यासाठी ग्रामसंघाने उपजीविका निर्माण करून दिली.
सांगा बरं थोडं.
सांगा त्याविषयी राईट.
नाही तुम्ही द्या.
नाही, तुम्हाला.
त्याचं असेल तसं तुमच्याकडनं ऐकायचं आहे आम्हाला. आम्ही कोणीच बोलणार नाही, हेच बोलते. हा काय जे बोला आपल्या भाषेत तुम्ही गाणं म्हणा पण सांगा. हा काय
उपजीविका म्हणजे व्यवसाय व्यवसाय त्यासाठी कसं आहे, तुम्ही OSF loan घेतला ना ग्रामसंघाकडून, हा, तसं सांगायचं.
तुम्ही
सांगा ताई.
सांगायचं तुम्हाला. हे जर शिंदे चांगलं माणूस आहे, कारण की तिने OSF ते लाभार्थी आहेत OSFच्या त्या. तुम्ही बोलू शकताय. हा, शिंदे.
हा
ग्रामसंघाकडून लोकशाहीने आपल्याला निधी मिळावा. निधीच्या
मिळाला नाही, मिळाला.
मिळाला.
आता विषय काय आहे आपला, एक लक्षात ठेवा.
मिळाला, हां.
माझे कुटुंब सुखी आनंद राहण्यासाठी ग्रामसंघाने उपजीविका निर्माण करून द्यावी. दिली, सॉरी.
दिली.
हा मला एक सांगा, भारतामध्ये जसं NRLM सुरू झाला, एक थोडं मी फक्त 2 मिनिटं हे करतो.
हां.
भारतामध्ये जसं आपलं NRLM आणि महाराष्ट्रामध्ये MSRLM सुरू झालं, तर जी आपली जुनी याच्या अगोदर स्वयंसहायता समूहाची स्कीम होती, SGSY, त्याच्यामध्ये आपण पंचसूत्री नावाचं अवलंब करत होतो.
SGSY.
NRLM मध्ये महाराष्ट्र सोडून इतर राज्यांमध्ये फक्त पंचसूत्री होती. महाराष्ट्र असे एकमेव राज्य आहे, त्यावेळचे तत्कालीन आपले CO साहेब श्रावण आर्टिकर साहेब आणि डेप्युटी CO साहेब गुंजाळ साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये एक नवीन प्रयोग सुरू केला. तो प्रयोग असा सुरू केला की दशसूत्री नावाचं मॉडेल सुरू केलं. दशसूत्री मॉडेल सुरू करताना असं म्हणजे सांगितलं आणि त्याच्यामध्ये त्याचा एक पायलट प्रोजेक्ट पूर्ण भारताने केला. एक लक्षात ठेवा ताई, कुठल्याही कुटुंबाकडे, माणसाकडे, समाजाकडे भरपूर पैसा आला म्हणजे कुटुंब सुखी होतं का?
नाही.
त्याचं मनव्यवहार हे व्यवस्थित असलं पाहिजे. त्याच्यासाठी हा मुद्दा थोडा म्हणजे कसं आहे, धनव्यवहार सुरू केले, मनव्यवहार कशासाठी सुरू केले? माणसाकडे पैसाही भरपूर असला आणि मनव्यवहार खराब राहिला तर पैसा टिकतो का?
नाही.
त्याच्यासाठी तुम्ही थोडं मला असं वाटतंय की कुटुंब सुखी आनंदी राहण्यासाठी जे काही सामाजिक आर्थिक ज्या काही आपण सांगत समन्वय म्हणतो त्याचं समन्वय निर्माण करून आपण त्याला मला एक वाक्यरचना आहे, सुखी राहण्यासाठी म्हणजे त्याला सर्वांगीण मदत करून फक्त उपजीविकाने मदत करून ग्रामसंघाने त्या पद्धतीने मदत केली. कारण बऱ्याच जणांकडे भरपूर पैसा असतो, परंतु वेगवेगळे व्यसन पण असतात, पैसे टिकतो का? त्या बऱ्याच जणांकडे व्यवसाय पण असतो, मुद्दा व्यवस्थित आहे, पण तो उपजीविकेच्या याच्यावर आहे. सुखी आणि आनंदी राहण्यासाठी फक्त उपजीविका असली म्हणजे ना तो विषय मला थोडा वेगळा वाटतोय. काय वाटतंय मॅडम तुम्हाला?
स्वतःचं आरोग्य नाही पाहिजे, कुठल्याही आरोग्यासाठी ते पाहिजे. उपजीविका हे
तुम्ही बोला ताई, तुमच्याकडनं येणं अपेक्षित आहे.
उपजीविका म्हणजे फक्त पैसा आला.
हा,
उपजीविका म्हणजे व्यवसाय पण येतो ना सर.
व्यवसाय पण येतो, पण 100% ते येत नाही बुवा.
पण ऐका ना सर, म्हणजे माझं चुकीचं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बोलू शकता.
नाही,
एखादा कुटुंब आहे आणि त्याच्याकडे एखाद्या म्हणजे व्यवसाय उत्पन्नाचं साधनच नसेल, पैसाच नसेल, तर ते ती उपजीविकाच नसेल तर तो कुटुंब चालेल कसं? त्याच्यासाठी आम्ही हा मुद्दा बोलतो.
एकदम रास्त आहे तुमचं म्हणणं, मलाही पटलं. परंतु आज आपल्या भारतामध्ये असे असंख्य कुटुंब आहे, त्यांच्याकडे कुठला व्यवसाय नाही, काही नाही, गरीब कुटुंब आहे, तरी ते सुखी समाधानी राहतात. कशामुळे राहतात?
हं.
त्यांचं मान्यावर, त्यांचा सर्वांगीण त्या पद्धतीने विचार करतात, त्या पद्धतीने चौकट करतात.
ते मानण्यावर आहे.
आणि ते आता एखादं 18-20 दारिद्र्य असतं काही कुटुंबात, आपण रस्त्यावर काम करतात, काही करतात, तरी त्यांचे मुलं बाळं संध्याकाळी व्यवस्थित करतातच ना, किती आनंद येतो.
हं.
आणि एखाद्या कुटुंबात भरपूर पैसा आहे, भरपूर मोठा बिझनेस आहे, त्यांना शांती असते का? तुमचा हा मुद्दा मी चुकीचा म्हणत नाही, परंतु हा 100%
पण त्याच्यासाठी आध्यात्मिक पण पाहिजे ना मदत, आध्यात्मिक पण मदत लागते त्याच्यासाठी,
हं.
हा त्याच्या चुकी समाधानासाठी थोडं वेगळं आलं पाहिजे.
म्हणजे शांतीसाठी.
ठीक आहे,
माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य विमा काढण्यासाठी ग्रामसंघामधून विविध खात्याचे आरोग्य शिबिर राबवावे.
Very त्या स्पष्टीकरण. छान मुद्दा आहे. आता आरोग्य विमा काढण्यासाठी ग्रामसंघ काय करू शकतो? बँक मेळावा घेऊ शकतो.
आरोग्य.
जे आपले वेगवेगळे PC असतात, बिझनेस करस्पॉन्डंट, यांना गावात बोलवून ग्रामसंघाचे आणि बँकेचे समन्वय साधून वेगवेगळे जे प्रस्ताव असतात, अर्ज असतात, ते PCना किंवा आपल्या FLCRP, आपल्याकडे FLCRP आहेत का?
नाही.
Financial literacy community resource person, त्या ताईंकडनं देऊन बँक सखी आहे?
नाही.
बँक सखी पण नाही.
आमच्या प्रभागाला नाही आहे.
आमच्या नाही.
हा, त्यांच्या मार्फत आपण हे आर्थिक म्हणजे जे सुरक्षा कवच आहे, जीवन ज्योती, जीवन सुरक्षा, अटल पेन्शन वगैरे विमे आपण काढू शकतो. ठीक आहे, वेळ खूप.
मुलांचे शिक्षण परदेशात होण्यासाठी ग्रामसंघातून विविध प्रकारचे निधी कमी व्याजदरात उपलब्ध करून दिले.
आई, छान मुद्दा आहे. हा.
आणि ते दिले सुद्धा आमच्यासाठी. आमच्या मुलांसाठी त्यातून निधी आता आहे ना गायकवाड गेल्या वर्षी, त्यातून माझ्या मुलासाठी सुद्धा उपयोग झाला.
दिलंय. विदेशात पाठवलं तुमचा मुलगा?
नाही नाही, इथे शिकतोय, पण आता तर सुरुवात आहे ना, काही काळानंतर जाऊ.
नाही, ठीक आहे, काही हरकत नाही, पण केलंय ना, कारण जे मनसूत्र आहे, दशसूत्रीमध्ये सामाजिक सूत्र, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काम करायचंय, तेव्हा ते कुटुंब सुखी होऊ शकतं.
हा, गेलं. हा.
फक्त व्यवसायाला मदत केली नाही होईल का?
माझ्या कुटुंबाच्या व्यवसायासाठी ग्रामसंघाने योग्य प्रकारचे मार्गदर्शन व त्या व्यवसायाला अनुसरून प्रशिक्षणे आणि आर्थिक मदत उपलब्ध करून दिली.
छान. कारण शेवटी आपल्या गाव पातळीवर शिखर संस्था जी असते ती ग्रामसंघ असते. ग्रामसंघ ही पूर्ण गावाची एक प्रकारची महिलांची ग्रामपंचायत असते आणि त्या मिनी ग्रामपंचायत नाही तर जे वेगवेगळे कृषी डिपार्टमेंट असेल, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषदचे काही योजना असेल, त्यांच्याकडे तर आपल्या ग्रामसंघाने सांगितलं की आमच्याकडे असे असे आमच्या एवढे एवढे कुटुंब, एवढ्या कुटुंबांना असा असा व्यवसाय सुरू करायचा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला काय करता येईल. ग्रामसंघाने डिमांड केली तर त्या संस्थेला ते नाही करावं लागतं. त्याच्यासाठी ते मग व्यवसाय शिबिर घेतील, ज्या ठिकाणी व्यवसाय चांगल्या पद्धतीने सुरू असेल त्या ठिकाणी तुम्हाला नेतील, मार्गदर्शन करतील. वेगवेगळ्या जे काही स्कीम आहेत शासनाच्या त्यांच्या माध्यमातून तुम्हाला काही अनुदानित किंवा बिना अनुदानित काही मदत करता येतील का, त्याच्यासाठी ग्रामसंघ मदत करेल. छान हो ऐकलेलं आहे. ताईंसाठी एकदा अभियानाच्या टाळीने स्वागत करूया. स्वागत.